महाराष्ट्रासाठी एक मोठी अपडेट. राज्यात 3 ठिकाणी वंदे भारतचे नवे कोचिंग डेपो उभारले जाणार आहेत आणि यासाठी रेल्वे बोर्डाने 4 कोटी 75 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. वंदे भारत गाड्यांची संख्या जलद वाढत असताना हा नवीन निर्णय का महत्त्वाचा आहे आणि पुणे, मुंबई, नागपूर या 3 शहरांना यातून नेमके काय मिळणार आहे? तर देशात वंदे भारत गाड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. मध्य रेल्वे विभागात पुणे, सोलापूर, नागपूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या सर्व मार्गांवर नवीन वंदे भारत गाड्या धावत आहेत. तर पुणे नागपूर, पुणे कोल्हापूर, पुणे हुबळी, मुंबई गोवा, मुंबई शिर्डी आणि मुंबई नांदेड, नागपूर बिलासपूर अशा 11 पेक्षा जास्त वंदे भारत सेवा राज्यात धावत आहेत. आता याचा परिणाम नेमका काय आहे? सध्याचे कोचिंग डेपो ओव्हरलोड झालेले आहेत. याच परिस्थितीचा विचार करून रेल्वे बोर्डाने मोठा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रात 3 ठिकाणी नवे वंदे भारत कोचिंग डेपो उभारले जातील. मुंबई, पुणे आणि नागपूर या तिन्ही ठिकाणांसाठी एकूण 4 कोटी 75 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आता मध्य रेल्वेने निविदा देखील काढली आहे. पुणे घोरपडी डेपोचे रूपांतर घोरपडीतील विद्यमान डेपोला पूर्णपणे वंदे भारत कोचिंग डेपोमध्ये बदलण्यात येणार आहे. आता इथे 3 स्वतंत्र लाईन निर्माण होतील, म्हणजेच वंदे भारतसाठी एक वेगळी लाईन, अमृत भारत एक्सप्रेससाठी वेगळी लाईन आणि LHB कोचसाठी स्वतंत्र लाईन. नागपूर व मुंबई डेपो सुद्धा अपग्रेड, म्हणजेच अजनी, नागपूर व वाडीबंदर मुंबई डेपो उन्नत केले जातील, म्हणजे जेणेकरून वंदे भारतची रेकेची तपासणी, मेंटेनन्स आणि दुरुस्ती वेळेवर होऊ शकते. आता वंदे भारत हा high speed hi tech rake आहे. त्यासाठी साधा रेल्वे डेपो नाही तर उच्च दर्जाची तपासणी, दुरुस्ती, इलेक्ट्रिक चेकअप आणि तांत्रिक मेंटेनन्स आवश्यक असतो. या नवीन डेपोमुळे वंदे भारतचे दैनंदिन मेंटेनन्स जलद होतील, म्हणजेच बिघाड कमी होतील, वेळापत्रक अधिक विश्वसनीय राहील आणि प्रवाशांना आरामदायी आणि सुरक्षित प्रवास मिळेल आणि राज्यात नव्या वंदे भारत गाड्या सुरू होण्याचा वेग देखील वाढेल. आता राज्यातील वंदे भारत नेटवर्क जलद वाढणार आहे. याच वाढत्या मागणीची पूर्ण तयारी म्हणून पुणे, मुंबई, नागपूर येथे होणारे हे 3 कोचिंग डेपो राज्याच्या रेल्वे विकासात अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तर वंदे भारत, अमृत भारत आणि राज्यातील मोठ्या रेल्वे अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.